इंडिया आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस डी ब्लॉकच्या वतीनं काढण्यात आलेल्या अनोख्या प्रचार फेरीत चक्क वासुदेव अवतरल्याचं दिसून आलं.
सोलापूर लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं शहर जिल्ह्यात विविध उमेदवारांच्या प्रचारार्थ वेगवेगळ्या प्रकारे प्रचार यंत्रणा राबवण्यात येत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेस डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अनोखी प्रचार प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी चक्क आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ वासुदेव अवतरल्याचं दिसून आलं. दरम्यान शहरातील भारतरत्न इंदिरा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून इंदिरा नगरपासून या प्रचार प्रभात फेरीला सुरुवात करण्यात आली. सतयुग गेलं, द्वापार युग गेलं, आता या घोर कलियुगात वासुदेव अवतरले. स्वतः वासुदेवानं आमदार प्रणिती शिंदे यांचा प्रचार करत प्रभात फेरी काढून नागरिकांना समजुतीच्या गोष्टी सांगितल्या. या प्रचार प्रभात फेरीबाबत अधिक माहिती काँग्रेस डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड यांनी दिली.
साक्षात वासुदेवाने या प्रचारात उतरलेले आहे. त्यांनी घरोघरी जाऊन सगळ्यांना प्रचार करतायत की प्रणितीताई शिंदे हातालाच मतदान करा म्हणून. खरोखरच ही आता काळाची गरज आहे. अभी न तो कभी नाही अशी परिस्थिती होणार आहे या भारत देशाचा. म्हणून आज सत्याची बाजू धरण्यासाठी स्वतः वासुदेवाने या प्रचारात उतरलेला आहे. त्यामुळं मी गोरगरीब जनता आणि सोलापूरच्या तमाम नागरिकांना विनंती करतो की आपण येणाऱ्या 7 मेला हाताच्या चिन्हाच्या बटनावर बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
आम्ही घरोघरी प्रचार करतो. प्रत्येक महिला ही पेटून उठलेली आहे. मोदी सरकारने काय केलेलं आहे, महागाई वाढवली आणि बेरोजगार लोक सगळे एकत्रित आलेले आहेत. कुणीही मोदीला मतदान करायला तयार नाही. मोदीला म्हणजे भाजपला मतदान करायला तयार नाही. भाजपाला तर भाजपला आम्ही बाहेर हटवून देऊ आणि एकमेव आम्ही काँग्रेसचा इथं उमेदवार निवडून देऊ. कारण एक ताई आमच्या शहरमध्येला 3 वेळा धडाडीने निवडून आलेल्या आहेत आणि त्यांनी विधानसभेत आवाज उठवलेला आहे. गोरगरिबाच्या वाली ह्या आमच्या प्रणितीताई शिंदे आहेत आणि काँग्रेस पक्ष हा तळागाळातील लोकांचा पक्ष आहे. हे आता जे BJP सरकार आलं आहे ते फसवं सरकार आहे आणि त्यांनी फसवं आश्वासन आणि फसवं सगळ्या आश्वासन फसवं देऊन लोकांना फसवण्याचं काम केलेलं आहे.
या प्रसंगी प्रमिला तुपलवंडे, मधुकर आठवले, मुसा अत्तार, मुमताज शेख, मुमताज तांबोळी, कमरुन्निसा बागवान, मुबारक मकानदार, शोभा बोबे, नासिर शेख, नागनाथ शावणे, विजयलक्ष्मी झाकणे, वासुदेव रूपात, सचिन गायकवाड यांची उपस्थिती होती.